ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Murbad शहरासह तालुक्यात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा झाला असून संगमेश्वर, शिवले, म्हसा, गोडदेश्वर मंदिर या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी भाविकांच्या दर्शनासाठी रांगा पाहायला मिळाल्या. मुरबाड शहरातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी तलाव, शास्त्रीनगर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली होती. या शिवमंदिराची काही दिवसापूर्वी मुरबाड विधानसभा आमदार किशन कथोरे यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन करण्यात आले होते. या आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामस्थ मंडळ शास्त्रीनगर यांनी उत्तम प्रकारे अल्पाहाराची सोय केली होती. यावेळी मुरबाड नगरपंचायत नगराध्यक्ष मुकेश विशे, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक रामभाऊ दुधाळे, नगरसेविका अनिता मार्के, गटनेते मोहन गडगे, सागर चांबावणे, विनायक अधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय तालुक्यातील श्री क्षेत्र संगमेश्वर, शिवलेश्वर, खामलिंगेश्वर, म्हसा, गोरखनाथ मंदिर देहरी, धाकलेश्वर मंदिर देवगाव, किशोर रावगाव, गोरखगड खोपिवली, मालमठ या ठिकाणी दिवसभर भाविकांनी तासनतास रांगेत उभे राहून श्रद्धेने भोळ्या शंकराचे मनोभावे पूजन करून दर्शन घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, मुरबाड.